नमस्कार. आज बऱ्याच दिवसांनी आपण bhagavadgitaच्या पारायणामध्ये भेटत आहोत, परंतु एका वेगळ्या कारणासाठी आज मी आपल्या भेटीस आलेलो आहे. आता सर्वांना माहीतच आहे की नवरात्र सुरू आहे. देवीच्या 9 रूपांचे पूजन आपल्याला करण्याची संधी मिळत आहे. खरोखरच देवीच्या नवशक्तींचे स्वरूप हे अलौकिक आहे. संपूर्ण विश्वाला जन्म देणारी, संपूर्ण विश्वाला तारणारी आणि संपूर्ण विश्वाची माया आणि ममता ची सावली असणारी माता हिच्या नवरात्रोत्सवात एका वेगळ्याच रूपात आपल्याला भेटत आहे. यावरूनच मला या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने जागर स्त्री शक्तीचा असा एक छोटासा लेख सुचला आणि आज मी तो आपल्या समोर मांडणार आहे. तर सुरुवात करूयात. जागर स्त्री शक्तीचा. शब्दांमधले वजन, स्वरांमधले संगीत, विचारातील आठवण नि तेजोमयी स्त्री, अशा सुंदर शैलीतून ज्या स्त्रीला माया, ममता नि शक्ती रूपाची जननी या अनेकविध उपमांनी संबोधले जाते, त्या तुमच्यातील तेजस्वी, प्रभावी नि वात्सल्य मूर्तीला मी omkar प्रणाम करतो. आजच्या या नवरात्रोत्सवात मला खरोखरच स्त्री या शब्दाचा खरा अर्थ उमजत आहे. जन्म देणारी, रक्षण करणारी नि मायेच्या सागराने ओसंडून वाहणारी तुमच्यासारखी एक माता, एक बहीण, एक मैत्रीण अशा अनेकविध रूपांनी प्रत्येकाच्या मनावर नि आयुष्यावर प्रेमाची छाप उमटवणाऱ्या तुमच्यातील करुणेला मी omkar प्रणाम करतो. नवरात्रात ज्या प्रकारे देवींच्या 9 रूपांचे पूजन केले जाते, त्याचप्रमाणे या विश्वातील स्त्रीत्वाचे देखील नित्य स्मरण करणे खरोखरच पूजनीय आहे. हे विश्वच जणू आज नवरात्रींच्या स्त्री शक्तीच्या जागराने बहरून गेले आहे. तुमच्यातील शक्ती रूपाला मी पुन्हा एकदा नमन करतो आणि नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो. अशा अनेकविध कवितांमधून, लेखांमधून आणि अर्थातच आपल्या bhagavadgitaच्या पारायणामधून मी आपल्या भेटीस सतत येत राहणार आहे. त्यामुळे माझे हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलचे माहिती हे अनेक लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या संपूर्ण आनंदी, प्रेमरूपी आणि सर्वात महत्त्वाच्या सौख्याच्या नि सगळ्यात महत्त्वाच्या आनंदाच्या या प्रवासात आपण सर्व एकत्र जाऊया. तोपर्यंत पुढील व्हिडिओपर्यंत आपल्या सर्वांना नमस्कार, धन्यवाद.